मेरी आवाज ही पहचान है. जहाँ जहाँ चलेगा मेरा साया.
ईश्वर या अल्लाह ये पुकार सुन ले.
पहचान है, गर याद रहे. मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू.
मेरी आवाज ही पहचान है गर याद रहे असं म्हणत ज्या स्वरांनी त्यांच्या गाण्यांमधून संपूर्ण विश्वालाच वेड लावलं, अशा भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना शतशः नमन. लता दिदींबद्दल आचार्य अत्रे यांनी आपल्या अग्रलेखात असं म्हटलं होतं, पक्षाचं कूजन, वाहणारा झरा, मोराचं नृत्य, पहिल्या पावसातील मातीचा गंध यांना विशेषण लावण्याच्या फंदात पडू नये. त्याचप्रमाणे सच्चा प्रामाणिक सूर त्याला लता म्हणावं. कलाक्षेत्रात अद्वितीय असणारे हे इतके मोठे नाव आणि अपरंपार वैभव मिळवलेली ही कलावती खाजगी आयुष्यात अत्यंत साधी, अतिथ्यशील आणि कुटुंबावर प्रेम करणारी होती. दिदींच्या गळ्यात गंधार आहे याची कल्पना त्यांच्या वडिलांना होती. ते दिदींना सांगत, लता, तुझ्यावर ईश्वराने कृपा केली आहे, गळ्यातला गंधार सांभाळ. लता दिदींनी आपल्या पित्याचे वचन अखेरपर्यंत सांभाळले. त्यांनी नाट्यक्षेत्रापासून आपली कारकीर्द सुरू केली. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसमध्ये मराठी चित्रपटांमध्ये पार्श्वगायनाला सुरुवात केली. सुमारे छत्तीस भाषांमध्ये पंचवीस हजारांहून अधिक गाणी त्यांनी गायली. लता दिदींच्या स्वर्गीय मधुर आवाजाने असंख्य गाणी चिरंजीव झाली. मराठी माणसाच्या प्रत्येक टप्प्यावर दिदींच्या आवाजातील ओळी आपल्याला साथ देतात. दिदींनी आनंदघन या नावानं दिग्दर्शनही केलं. मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी अमूल्य असा ठसा उमटवला. गणरायाची आरती, अभंग, ज्ञानेश्वरांच्या विराण्या, इतर शेकडो गाणी त्यांनी गायली. आज गोकुळात रंग खेळतो हरी, मोगरा फुलला, ऐरणीच्या देवा तुला, आनंदी आनंद गडे, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या अशी अनेक गीतं मराठी माणसाच्या मनात घर करून आहेत.
लता मंगेशकर या दोन शब्दांच्या उच्चारातच इतकं मांगल्य आणि शाश्वतता आहे की त्याला मिटण्याचा शाप खचितच नाही. भय इथले संपत नाही असं म्हणताना आपल्याला आठवण आल्या वाचून राहणार नाही त्या दिलाशेचे नाव म्हणजे लता मंगेशकर. अतीव सुरेल, मुलायम आणि परिपूर्ण अशा स्वरांनी लक्षावधी रसिक श्रोत्यांच्या मनाला कायमच भुरळ घातली. रहे ना रहे हम, अजीब दासता है ये, मेरा साया साथ होगा, लग जा गले कि फिर ये हसी रात हो ना हो, प्यार किया तो डरना क्या, आज फिर जीने की तमन्ना है, अशा एक ना अनेक गीतांना त्यांनी स्वरसाज चढविला. दिदींनी गायलेले ए मेरे वतन के लोगो, वंदे मातरम, पसायदान हा प्रत्येक भारतीयाचा सार्थ अभिमान आहे. एक मैफल रंगलेली होती अखंड. त्या मैफिलीचं नाव लता मंगेशकर. त्या मैफिलीतील गाणे किती जीवांच्या, किती पिढ्यांच्या आयुष्याला बिलगून होते याची गणतीच नाही. तृणपात्यापासून ते सूर्यापर्यंत, धुळीपासून ते ब्रह्मांडापर्यंत सारे सारे त्या गाण्यात होते, त्या मैफिलीत होते. लौकिकार्थानं या मैफिलीची भैरवीही झालेली असली तरी त्या मैफिलीतील आठवणींची गाणी गातीच राहणार हे नक्की.